तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो, आपला जो व्हिडिओ आहे तो आपण Alight Motion ॲपवर एडिट केलेला, एकदम भारी एडिटिंग झालेलाच आहे. व्हिडिओ तुम्हाला पुढे बघा मिळणारच आहे. त्यासाठी व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सोबत या व्हिडिओमध्ये आपण जे मटेरियल वापरलेलं आहे ते सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवरती मिळणार आहे. वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, एक वेळ जाऊन नक्की बघा. जर मित्रांनो तुम्हाला आपले मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर त्यामध्ये आपण एक व्हिडिओ बनवला आहे, व्हिडिओची जी लिंक आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. चला आता मित्रांनो, जरा वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओचा डेमो बघूया आणि एडिटिंग कसं करायचं हे मोबाईलच्या स्क्रीन जाऊन शिकूया.
tyach बोलण कमाल, त्याच हसणं तो रुमाल, tyach बोलण कमाल, त्याच हस.
You're a superhero.
मित्रांनो, आपण जे आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत, आल्याच्यानंतर तुम्हाला इथं आपलं जे Alight Motion app आहे तिथं ओपन करून घ्यायचं आहे. सुरुवातीला तुम्हाला जे इथे शेक इफेक्ट आणि बीटमार्क Song तुम्हाला दिलेले आहेत आपल्या वेबसाईटवरती, तिथं मी ते इनपुट करून घ्यायचं आहे, प्लस मटेरियलसुद्धा डाउनलोड करून घ्यायचं आहे. इथे सुरुवातीला आपण जे ते बीटमार्क Song डाउनलोड म्हणजे ओपन करून घ्यायचं आहे. तुम्हाला जे खायचं मित्रांनो जे अशा प्रकारे दिसणार आहे एकदम तुम्हाला मित्रांनो जिथे शेप व्यवस्थित ॲड करून आणि सोबत मित्रांनो तुम्हाला वर खाली अपडाऊन इफेक्ट जे आहे ते व्यवस्थित करून दिलेलेच आहेत. त्यानंतर तुम्हाला प्लसवरती क्लिक करून ते मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर तिथून सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे की तुमचे जे काही फोटो असतील ते फोटो इथे ॲड करून घ्यायचे आहेत. तर त्याच्यामध्ये इथं बॅकग्राऊंडसाठी आपण एक फोटो ॲड करून घ्यायचे आहे. ॲड करून घेतल्याच्यानंतर ही जी लेअर तुम्हाला 10 पॉईंट म्हणजे सॉरी 11 पॉईंट अशा पण वाढवून घ्यायची आहे. वाढवून घेतल्याच्यानंतर आपल्या जो आपण फोटो ॲड केला आहे त्या फोटो तुम्हाला क्लिक करायचा आहे आणि हा जो फोटो आहे हा तुम्हाला सॉंगच्या वरती येऊन अशा प्रकारे ठेवायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला फोटोवरती क्लिक करायचं आहे, इफेक्ट्समध्ये जायचं आहे, ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे, कलर अँड लाईटमध्ये जायचं आहे परत एक नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून. त्यानंतर मित्रांनो इथं ब्लॅक अँड व्हाईटचा जो इफेक्ट आहे ते ॲड करून घ्यायचा आहे, स्टँडर्ड सेटिंगमध्ये क्लिक करून घ्यायचं आहे. ह्या मित्रांनो पूर्णपणे अशा वेळी ब्लॅक करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला जायचं आहे ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जाईल आणि जर ब्राईटनेस जो आहे तो मला इथं 35च्या 36च्या दरम्यान ठेवायचा आहे आणि थोडंसं बॅक यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला यायचं आहे ग्रुप 2मध्ये, तर ग्रुप 2वरती क्लिक करून एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे, जे दोन डोळे ॲड केलेले आहेत तिथं ऑन करून घ्यायचे आहे. त्यानंतर तुझं बोलणं कमाल हा जो टेक्स्ट आहे ते तुम्हाला क्लिक करून ते एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे. इथं परत एक ॲडवरती क्लिक करून यूज ऑल फॉन्ट करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला ह्याच्यामध्ये दुसरा फॉन्ट ॲड करायचा असेल तर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार फॉन्ट तिथं ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ग्रुप 1 कॉपी दिसत आहे खाली तळामध्ये, परत यावरती क्लिक करून ते इफेक्ट्समध्ये जायचं, सॉरी एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्याच्यानंतर परत तुम्हाला आतमध्येच आहे ग्रुप अँड मास्क 1 आणि रोटेड रेक्टँगल 2 हा एक दिसत आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला ग्रुप अँड मास्क 1 यावरती क्लिक करून एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. परत एडिट ग्रुपमध्ये गेल्याच्यानंतर खाली तुम्हाला एक फोटो दिसत आहे, त्या फोटोवरती क्लिक करून इथे कलर अँड फिलमध्ये जायचं आहे. परत एक इमेजवरती क्लिक करायचं आहे आणि दुसरा तुमचा जो काही इमेज असेल तिथून इमेज ॲड करून थोडंसं बॅक यायचं आहे. तर एक एक करून मित्रांनो अशा प्रकारचे व्यवस्थित बॅक यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपलं जो खालचा टेक्स्ट दिसणार आहे आणि एकदम विषय हार्ड प्रकारे होणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे टेक्स्ट सगळं ऑन करून घेतल्याच्यानंतर करेक्ट तुम्हाला यायचं आहे की 11 सेकंदजवळ तुम्ही प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. इथून एक एक करून तुमचे जे काही फोटो असतील ते फोटो इथून एक एक करून अशा प्रकारचे इथं ॲड करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो आपण जे इथं फोटो इथे SP1 जे वापरत आहे ते तुम्ही वापरत तरी चालेल, काय अडचण नाही मित्रांनो. आणि आपण SP1चा फॅन आहे त्यामुळे एवढा काय विषय नाही. तर बघू शकता इथून अनेक लास्टला फोटो ॲड करून घेतल्याच्यानंतर इथून फिल कॉम्बिनेशन एरिया करून घ्यायचा आहे. परत तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे आणि आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. शेक इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर हे तुम्हाला हा जो फोटो दिलेला आहे या फोटोवरती क्लिक करून इथे इफेक्ट्समध्ये जायचं आहे. इथे 3 डॉटवरती क्लिक करून ह्याचा इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचा आहे. थोडंसं बॅक यायचं आहे आणि आपल्या परत बिटमॉसामध्ये यायचं आहे. तर अशा वेळी बिटमॉसामध्ये आल्याच्यानंतर आता आपण जे फोटो ॲड केलेले आहेत त्या ॲड केलेल्या सर्व फोटोंना हा जो इफेक्ट आहे इथून एक एक करून अशा प्रकारचं ॲड करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो व्हिडिओ जो एकदम खतरनाक होणारच आहे, त्यासाठी व्हिडिओला लाईक केला नसेल तर परत त्या व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. त्यानंतर तुम्हाला पूर्ण सुरुवातीला यायचं आहे, प्लस ते क्लिक करून ते मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर त्यानंतर तुम्हाला मित्रांनो एक इंकचा एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ जो आहे इथं अशा प्रकारे ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करून घेतल्याच्यानंतर तुम्हाला मित्रांनो काय करायचं आहे की हा जो व्हिडिओ आहे इथं ॲड न करता करेक्ट तुम्हाला यायचं आहे की हा व्हिडिओ घेऊन 13 सेकंदजवळ 13.11 सेकंदजवळ यायचं आहे आणि हा जो तुम्हाला पार्ट दिसतो ह्यावरती क्लिक करायचा आहे. अशावरती क्लिक केल्याच्यानंतर थोडंसं आपण 16.9 सेकंदापर्यंत यायचं आणि अशा पद्धतीने क्लिक करून द्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला यायचं आहे 11.11 सेकंदावर करेक्ट यायचं आहे, परत इथं क्लिक करायचं आहे. पुढच्या 13.11 सेकंदावर याचा एक्स्ट्रा पार्ट कट करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, खाली रोटेट दिसत आहे मूव अँड ट्रान्सफर, त्यावरती क्लिक करून इथं जायचं आहे मित्रांनो रोटेटमध्ये आणि -90 डिग्री जो आहे, सॉरी +90 डिग्री जो आहे रोटेट अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. तर बघू शकता करून घेतल्याच्यानंतर वरती 3 डॉट्स आहेत ते ती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया करायचं आहे. तर ब्लेंडिंग ऑपॅसिटीमध्ये जाऊन लाईटमध्ये क्लिक करून याला स्क्रीन करून घ्यायचं आहे. परत लेअरच्या वरती क्लिक करून कॉपी लेअर करायची आणि परत बीडचं जाऊन अशा प्रकारे लेअर जे आहे ते पेस्ट करत जायचं आहे. तर बघू शकता जिथं मित्रांनो तुम्हाला लेअर वाढवावी लागते तिथं तुम्ही अशा प्रकारे लेअर जी आहे ती वाढवून घ्यायची आहे, कारण की व्हिडिओ जो आहे ते एकदम विषय हार्ड प्रकारे आपला झालेलाच आहे. तर बघू शकता अशा झाल्याच्यानंतर पूर्ण तुम्हाला सुरुवातीला यायचं आहे, प्लस ते क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर तुमचा मित्रांनो इंस्टा यूट्यूबचा जो काही लोगो असेल तो लोगो इथं ॲड करून घ्यायचा आहे. अशा वेळी ॲड करून घेतल्याच्यानंतर मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन थोडासा अशा लहान करून घ्यायचा आहे आणि जे तुम्हाला सेट करायचं आहे ते तुम्ही अशा प्रकारे सेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर वरती सेटिंग्स आला शेअरचं आयकन दिसत आहे, त्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि खाली एक्सपोर्टवरती क्लिक करून द्यायचं आहे. मी तुमचा जो काय व्हिडिओ असेल तो ते एक्सपोर्टिंग होऊन जाईल. तर चला तर मित्रांनो भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, परंतु त्याआधी व्हिडिओ अजून लाईक केलं नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.